नमस्कार. mirgenchi vatratika aani kavita या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. मी अशोक मिरगे आणि सादर करीत आहे राजकीय घडामोडीवरची माझी आजची वात्रटिका, जी दैनिक दिव्यलोक प्रभानं प्रकाशित केलेली आहे. आणि विषय आहे, काल आपण बातम्यामध्ये पाहिले असेल, एका बड्या नेत्याच्या वक्तव्यानं खडब खळबळ उडवून दिली सगळ्या राजकारणामध्ये. आणि ते वक्तव्य सर्वांनीच ऐकलं की आता पुढं काय, पुढं काय होणार आहे. आणि तोच विषय मी निवडलाय की हे कसं शक्य आहे, पण शक्यही आहे, कारण राजकारणात काहीही होऊ शकतं. आणि म्हणूनच आजची ही वात्रटिका आपण ऐकूया. ऐकल्यानंतर नक्कीच तुम्हाला कळेल तो विषय काय आहे आणि शेवटपर्यंत ही वात्रटिका ऐकावी अशी माझी विनंती आहे. तर वात्रटिकेचं नाव आहे सगळी बोटं एकाच हाताची. सगळी बोटं एका हाताची. पिढ्यानपिढ्यांचे वडिलांचे तत्व मलिन होणार आहेत म्हणे. पिढ्यानपिढ्याचे वडिलांचे तत्व मलिन होणार आहेत म्हणे आणि आता सगळेजण एकाच गोटात विलीन होणार आहे आहेत म्हणे. पिढ्यानपिढ्याचे वडिलांचे तत्व मलिन होणार आहेत म्हणे आणि आता सगळे एकाच गोटात विलीन होणार आहेत म्हणे. काहींची भूक एवढी मोठी की त्यांना काहीच पुरत नाही. काहींची भूक एवढी मोठी असते की त्यांना काहीच पुरत नाही आणि सगळ्या करामती वाया गेल्यावर दुसरा मार्गच उरत नाही. सिंगल फेज लाईन टिकेना झाली की वायर थ्री फेज धरावी लागते. सिंगल फेज वायर टिकेना झाली की वायर थ्री फेज धरावी लागते आणि एक भाजी पुरेना झाली की कधी मिक्स व्हेज करावी लागते. कडवे कट्टर निष्ठावंत अशा वेगळ्या मार्गाने जातील काय? ते कडवे, ते कट्टर, ते निष्ठावंत वेगळ्या मार्गाने जातील काय? आणि आवडत नसलेली मिक्स व्हेज दुसऱ्याच्या हाताने खातील काय? प्रश्नच आहे ना तोही. तीन दुकानाचं एक दुकान केलं तर आतला माल विकेल काय? तीन दुकानाचं एक दुकान केलं तर आतला माल विकेल काय? आणि एका गॅरंटी पुढे लोकासमोर सार्वजनिक वॉरंटी टिकेल काय? गॅरंटीही नाही, वॉरंटी आहे. आणि म्हणून तीन दुकानाचं एक दुकान केलं तर आतला माल विकेल काय? आणि एका गॅरंटी पुढे लोकासमोर सार्वजनिक वॉरंटी टिकेल काय? धन्यवाद. माझी ही वात्रटिका आवडली असेल तर नक्कीच माझ्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पुन्हा एखादा नवीन विषय आणि नवीन वात्रटिका कविता घेऊन मी आपल्याला भेटेल. तोपर्यंत सर्वांचे.